हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीचे धपाटे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं आहे, लसूण पाच सहा सात पाकळ्या आणि जिरे. याचं प्रथम आपण वाटण करून घेऊया. कोथिंबीरीचे धपाटे बनवत आहोत, त्यासाठी हे तीळ घेतलेले, त्यानंतर ओवा आहे, थोडीशी बडीशेप घेतलेली आहे, मिरपूड, हिंग आणि धने पावडर. अशा प्रकारचा हा मसाला आपण त्यामध्ये टाकणार आहोत. चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मध्ये आपण हे तीन चमचे डाळीचं पीठ टाकून घेत आहोत. त्यानंतर दोन चमचे गव्हाचं पीठ टाकत आहोत. दोन चमचे ज्वारी बाजरीचं पीठ टाकून घेत आहोत आणि दोन चमचे तांदळाचं पीठ. अशा प्रकारचं आपण हे सगळे पीठ टाकले. त्यामध्ये आपण दोन चमचे गव्हाचं पण पीठ टाकून घेत आहोत. दोन चमचे ज्वारीचं पीठ टाकून घेत आहोत. अशा प्रकारचं आपण हे सगळं साहित्य घेतलंय. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तर त्यामध्ये आपण हे वाटण जे तयार केलंय ते पण टाकून घेऊया. जिऱ्याचा आणि लसणाचा फ्लेवर यामध्ये खूप छान लागतो, म्हणून नेहमी असं वाटून घ्यायचं आणि मग त्याच्यापासून धपाटे बनवायचे. सगळं साहित्य असं एकत्र करून घेऊया आणि नंतर लागेल तसं पाणी टाकायचं. साहित्य असं छान एकत्र करून घेतलंय. आता मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी पाणी घेतलंय थोडंसं आणि लागेल त्या प्रमाणानुसार आपण पाण्याचा वापर करूया. हो, या कोथिंबीरीमध्ये लोहाचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं. या कोथिंबीरीमध्ये लोहाचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं. प्रत्येक भाजीला किंवा सजावटीसाठी सुद्धा या कोथिंबीरीचा भरपूर प्रमाणात असा उपयोग होतो. अजून आपण थोडं पाणी टाकून व्यवस्थित मळून घेऊया. प्रथम गॅस पेटवून घेऊया आणि अशा प्रकारचं आपलं हे छान असं पीठ तयार झालेलं आहे. आपल्याला लागेल तेवढ्याच प्रमाणामध्ये गोळा घ्यायचा छोटा छोटा आणि व्यवस्थित असे मस्त पातळ धपाटे बनवूया. कपड्याला पाण्याचा हात लावायचा आहे. पाणी जवळच ठेवायचं आणि व्यवस्थित असं कपड्याला भरपूर असं पाणी लावायचं व्यवस्थित, म्हणजे धपाटे छान असे पातळ होतात. आपल्याला जितके पातळ करता येतील ना तितके पातळ आपण हे धपाटे बनवणार आहोत. थोडंसं उचटण्याने असं व्यवस्थित तेल लाव सोडून घ्यायचं आपण तव्याला. गॅस कमी करायचा आहे आणि हा कपडा असा डायरेक्ट त्यावर टाकायचा आहे.
तेल सोडून घ्यायचे आणि आता त्यावर झाकण ठेवूया. मस्तपैकी कोथिंबीर पण शिजते आणि ते पीठ सुद्धा व्यवस्थित शिजले जातात. ते न भाजलेले पीठ आहे. बघूया आपण हे धपाटे झाले की नाही ते. वाव, मस्त झाले ना. उलटून देऊया आणि त्यावरून परत आपण तेल सोडूया थोडंसं. हे दोन्ही बाजूने असं छान भाजलं गेलंय, तर आता आपण काढून घेऊया आणि दुसरं टाकून घेऊया. आता लगेच तेल टाकायची गरज नाही, डायरेक्ट आपण असं टाकायचं, कपडा पकडायचा आणि आणलाच कपडा असा काढून घ्यायचा. आता आपण दुसरं पण बघूया बनलंय की नाही. वाव, मस्त. त्यावर आपण तेल सोडूया. अशा प्रकारे आता आपण हे कोथिंबीरचे सगळेच धपाटे बनवून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपले सुंदर असे हे कोथिंबीरचे धपाटे मस्तपैकी खाण्यासाठी तयार झाले. एकदा बनवायला लागल्यानंतर हे पटपट असे होतात. हिवाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात अशी कोथिंबीर येते आणि कोथिंबीरीचा स्वाद तर आपल्याला माहितीच आहे. आपण प्रत्येक पदार्थामध्ये कोथिंबीरीचा सजवण्यासाठी व चवीसाठी वापर करत असतो. तर अशा प्रकारचे हे हिरवीगार कोथिंबीरीचा वापर करून बनवलेले कोथिंबीरीचे धपाटे किती छान ना, मस्तपैकी. आणि पातळ तर बघा किती पातळ बनवले गेले असे, एकदम मस्त कुरकुरीत. आपल्याला जर कुरकुरीत पाहिजे असेल तर कुरकुरीत पण बनतात आणि सॉफ्ट पाहिजे असेल तर भाजताना थोडेसे कमी प्रमाणात भाजायचे, म्हणजे ते मऊ होतात. अशा प्रकारे आता आपले हे कोथिंबीरीचे धपाटे खाण्यासाठी तयार झाले. भरपूर प्रथिने, फायबर, कॅल्शियम, लोह व सी व्हिटॅमिन असलेल्या कोथिंबीरीपासून बनवूया कोथिंबीरीचे धपाटे. अशा प्रकारचे धपाटे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.